हिवाळा सुरू आहे, मार्केटला ताजा मटर मिळतो आहे आणि मी मटर पनीर बनवलं नाही असं शक्यच नाही. तर आज आपण हॉटेल, रेस्टॉरंट किंवा धाब्यावर मिळते ना, अगदी तसंच मटर पनीर घरच्या साहित्यात बनवतो आहे. आता मटर पनीर म्हटलं, हॉटेल रेस्टॉरंटसारखी भाजी म्हटलं, की आपल्याला असं वाटतं की खूप महागडी अशी भाजी असेल, काहीतरी स्पेशल घालावं लागेल, पण अजिबात असं काही नाही. घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी अगदी साधी सोपी डिश आहे, कुणीही सहज बनवू शकतं. आणि यासोबत आपण जीरा राईस बनवतो आहे, जो कुकरमध्ये बनवणार आहे आणि एक साधी सोपी नानची रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मटर पनीर बनवण्यासाठी मी मटार रात्रीला सोलून ठेवलेला होता. हा मटार आपल्याला उकडून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये एक गडवा पाणी घालायचं. पाण्यामध्ये आपल्याला किंचित खाण्याचा सोडा घालायचा आहे, म्हणजे अर्ध्या चमच्यापेक्षाही अगदी कमी सोडा घालायचा आहे. आणि यामध्ये 1 कप मटार घालायचा आहे. सोडा घातल्यामुळे मटारचा रंग मस्त गडद हिरवा येतो आणि ताजा मटर शिजायला फार वेळ लागत नाही, 5-1 मिनिटामध्ये शिजून जातो. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी कांदे घेतलेले आहे. एक छोट्या साईजचा होता त्यामुळे 4 घेतलेले आहे आणि 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे. इथे कांदा आणि टोमॅटोचं सारखं सारखं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे एकतर कांदा तुम्ही मिक्सरला फिरवून पेस्ट तयार करून घेऊ शकता किंवा दाणेदार ग्रेव्ही जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चॉपरला चॉप करून घेऊ शकता. मी सुरुवातीला चॉपरला चॉप केलेलं होतं, पण नंतर मला असं वाटलं की ग्रेव्ही आपल्याला अगदी एकसंध हवी आहे म्हणून मिक्सरला फिरवून पेस्टच तयार करून घेतली आणि टोमॅटो तर मी मिक्सरलाच फिरवून घेतलेले होते. इकडे मटारसुद्धा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. गरम पाण्यामधून काढल्यानंतर लगेच गार पाण्यामध्ये घालायचा, म्हणजे याचा रंग बदलत नाही, असाच गडद हिरवा राहतो. आता हे जे पाणी उरलेलं आहे ना, हे तुम्ही ग्रेव्हीसाठी वापरू शकता आणि मटार असाच पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता आपण हे जे मटर पनीर बनवतो आहे ना, हे ताज्या खड्या मसाल्यामध्ये बनवतो आहे, ज्यामुळे हे हॉटेल रेस्टॉरंटपेक्षाही चविष्ट बनणार आहे. मसाला बनवणे अगदी साधे सोपे आहे. तर इथे सर्वात आधी मी स्टारफूल घेतलेला आहे. कुठले कंपल्सरी आहे आणि कुठले स्किप करू शकता तेही तुम्हाला सांगते आहे. हिरवी वेलची आहे, लवंग घेतलेले आहे, ह्या कंपल्सरी घालायची आहे. जावित्री तुम्ही स्किप करू शकता. मोठी वेलची स्किप केली तरीही चालेल, कारण आपण छोटी वेलची घातलेली आहे. दालचिनी म्हणजेच कलमी ज्याला आपण म्हणतो ती सुद्धा नक्की घालायची आहे. आणि मिरे जे सर्वांच्या घरी असतातच ते तुम्हाला घालायचे आहे. सोबतच इथे एक मोठा चमचा धने घातलेले आहे. अगदी मंद आचेवर सुगंध येईपर्यंत हे मसाले परतून घ्यायचे आहे. आणि खलबत्ता असेल तर असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्याल ना तर चव फारच छान येईल. आणि नसेल खलबत्ता तर मिक्सरमध्ये याला छान बारीक असं दळून घ्यायचं. तर इथे बघू शकता ताजा मसाला कुटून तयार झालेला आहे. असा ताजा मसाला जर तुम्ही मटर पनीरला घालाल ना तर शेजारी सुद्धा विचारायला येतील की भाजीला कुठला मसाला घातलेला आहे. आता आपल्याला लसूण आलं ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता, पण मला असं ठेचलेलं लसूण आलं घालून जी भाजी बनवली जाते ना त्याची चव खूप आवडते, म्हणून मी असं नेहमी ठेचूनच घेते. जर तुम्हाला ठेचून घ्यायचं नसेल तर मिक्सरलाही असं जाडसर तुम्ही फिरवून घेऊ शकता. आता मटर पनीर बनवायचं म्हटलं म्हणजे पनीरसुद्धा लागणार आहे. तर इथे मी 1 पाव पनीर घेतलेलं आहे. तर हे मटर पनीर आज मी 4 लोकांसाठी बनवते आहे, त्यानुसार 1 पाव पनीर हे पुरेसं होईल.
तर मटर पनीरसाठी पनीरचे जे तुकडे केले जातात ना, ते चौकोनी आकारामध्ये केले जातात आणि खूप मोठ्या आकाराचे केले जात नाही, मध्यम आकाराचे ठेवले जातात. आणि हे पनीर आपण शॅलो फ्राय करून घेतो आहे. त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं आणि मस्त लालसर तांबूस रंग येईपर्यंत याला दोन्ही बाजूनी शॅलो फ्राय करून घ्यायचं. आता शॅलो फ्राय केल्यानंतर बरेच वेळा पनीर जे आहे ना, ते रबरासारखं चिवट होऊन जातं. यासाठी यामध्ये गार पाणी घालायचं आहे आणि या पाण्यामध्येच पनीर असंच सोडून द्यायचं. मी गॅस बंद केलेला आहे. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्याला कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं आहे. यामध्ये बटर घालायचं. हॉटेल रेस्टॉरंटसारखी चव हवी असेल तर बटरचा वापर नक्की करा किंवा तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. 1 चमचा जिरे घालायचं आणि कांद्याची पेस्ट घालायची आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, मी सुरुवातीला चॉपरला चॉप करून घेतलेला होता, पण नंतर मी याला मिक्सरला फिरवून बारीक अशी पेस्टच तयार करून घेतलेली होती. यामध्ये आता मीठ घालायचं, म्हणजे कांद्याला लगेच पाणी सुटायला लागतं आणि कांदा लालसर व्हायला लागतो. तर इथे जेव्हापर्यंत कांद्याचं पूर्ण पाणी निघून जात नाही आणि तांबूस रंग येत नाही तेव्हापर्यंत परतायचं आहे. इथे थोडा वेळ लागू शकतो, पण हे करणं खूप महत्त्वाचं आहे. जर कांदा आणि टोमॅटो कच्चं राहिलं ना, तर ग्रेव्हीची चव पूर्णपणे बिघडून जाते. टोमॅटोची पेस्टसुद्धा घालायची आणि यातलं सर्व पाणी निघून जाईपर्यंत ही पेस्ट परतायची आहे. बघू शकता, पेस्ट पूर्ण कोरडी होऊ द्यायचं आणि याचा रंगसुद्धा बदलायला हवा, तेव्हाच या ग्रेव्हीला चव छान येते. यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड घालायचं. किचन किंग मसाला घालू शकता किंवा पनीर मसालासुद्धा मार्केटला मिळतो, तोही घालता येईल. गरम मसाला अर्धा चमचा घालायचा, थोडी कसुरी मेथी आणि थोडं पाणी घालायचं, म्हणजे मसाला जळणार नाही. जे कांदा टोमॅटो आपण परतून घेतलेलं होतं ना, ते पूर्णपणे कोरडं झालेलं होतं, त्यामुळे थोडं पाणी घातल्यानंतरच मसाले परतायचे. आता मसाले हलकेसे परतून झाल्यानंतर परत मी पाणी घातलेलं आहे.
तर लसूण आलं जे कुटून घेतलेलं होतं ते सुद्धा घालायचं आहे. तो भाग स्किप झालेला आहे, तर लसूण आलं सुद्धा घाला.
यामध्ये आता पनीरमधलं जे पाणी होतं ना, ते सुद्धा मी घातलेलं आहे आणि जे मटारचं पाणी होतं तेही घालते आहे. अगदी थोडं पाणी घालायचं. सुरुवातीला मसाले शिजवण्यासाठी पाणी कमीच घालायचं आहे. नंतर तुम्हाला जेवढी ग्रेव्ही वाढवायची आहे त्यानुसार पाणी घालायचं, पण मसाले शिजण्यासाठी अगदी कमीच पाणी वापरायचं आहे. झाकण ठेवून कडेने तेल सुटेपर्यंत आपण ही ग्रेव्ही शिजवून घेऊया. नान बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मैद्याचाही वापर करू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि दही घालायचं आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही, ग्रेव्हीला मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. मसाले जेव्हापर्यंत व्यवस्थित शिजले जात नाही ना, कुठल्याही भाजीला चवच येत नाही. आता कडेने तेल सुटायला लागलेलं होतं, यामध्ये मी शिजवलेला मटार घालते आहे, पाण्यासहितच घातलेला आहे. आणि जे पनीर आपण शिजवून घेतलेलं होतं, म्हणजे शॅलो फ्राय करून घेतलेलं होतं, तेही घातलेलं आहे. 1 चमचा यामध्ये बटर घालायचं.
व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर आता हे मटर पनीर परत आपल्याला झाकण ठेवून 5-1 मिनिटासाठी मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. यामुळे यातलं जे पनीर आहे ना ते एक्स्ट्रा सॉफ्ट होतं. इकडे मी दह्यामध्ये खाण्याचा सोडा घातलेला आहे. अर्धा चमच्यापेक्षाही कमी सोडा घालायचा आणि दह्यामध्ये घातल्यामुळे ना हा लगेच ॲक्टिवेट होतो. आणि जसं चपाती बनवण्यासाठी आपण गव्हाचं पीठ मळून घेतो ना तसंच पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. बघू शकता इथे गव्हाचं पीठ मळून झालेलं आहे. झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. तर इथे बघू शकता झाकण ठेवून हे मटर पनीर मी शिजवून घेतलेलं होतं. मस्त कडेने तेलही सुटायला लागलेलं आहे. आणि ग्रेव्ही तुम्हाला जर यापेक्षा थोडी पातळ हवी असेल ना तर तुम्ही ठेवू शकता, पण हॉटेल रेस्टॉरंटला अशीच ग्रेव्ही असते त्यामुळे मी अशीच ठेवलेली आहे. वरून थोडी कसुरी मेथी घातलेली आहे, जो कुटलेला मसाला होता तो घातलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आणि गॅस बंद करण्याच्या आधी हा मसाला घालायचा. मटर पनीर तयार झालेला आहे. तर आता जिरा राईस बनवण्यासाठी मी रेग्युलर तांदूळाचाच वापर करते आहे. तर हा कालीमुछ तांदूळ आहे, पण हा खूप जुना असल्यामुळे ना हा छान सुटसुटीत आणि मोकळा होतो. जर तुम्हाला बासमती तांदूळाचा वापर करायचा असेल तर अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घालायचा आणि नंतर बनवायचा आहे. तर हा साधा तांदूळ असल्यामुळे मी याला भिजत घालत नाही आहे, डायरेक्टली बनवणार आहे. यासाठी कुकरमध्ये 1 ते 2 चमचे तूप घालायचं. यामध्ये 1 मोठा चमचा जिरे घालायचा आहे आणि जिरे छान तडतडू द्यायचं. काही खडे मसाले घालते आहे, जे भाजीला घातलेले होते तेच खडे मसाले आहे, फक्त तेजपान मी जास्तीचं घातलेलं आहे आणि जावित्री मी इथे स्किप केलेली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर जेवढा तांदूळ घेतलेला होता त्याच्या डबल पाणी घातलेलं आहे, कारण हा जुना तांदूळ आहे, पाणी जास्त शोषून घेतो. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि तांदूळ जेव्हा आपण पाणी घालतो आणि उकळी यायला लागतं ना त्यानंतर स्वच्छ धुवायचं आहे, कारण हा रेग्युलर तांदूळ असल्यामुळे जास्त वेळ पाण्यामध्ये भिजत घालायचा नाही. लगेच कुकर बंद करायचं आणि मध्यम आचेवर 3 शिट्या काढून हा तांदूळ शिजवून घ्यायचा. तर आता इथे नानसाठी जे आपण गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं होतं त्यावर थोडं तेल घालायचं, नीट मळून घ्यायचं आणि मध्यम आकाराची गोळी घ्यायची आहे. जेवढी आपण पोळ्या बनवण्यासाठी घेतो ना तेवढीच गोळी घ्यायची. तुम्हाला जर थोडी जाड नान आवडत असेल तर थोडी मोठी गोळी घेऊन तुम्ही जाड ठेवून सुद्धा लाटून घेऊ शकता. तसंही नान जी बनवल्या जाते ना खूप पातळ बनवल्या जात नाही, जाड ठेवाल ना तर छान लागते चवीला. याला अशा पद्धतीने लाटायचं आहे. तर अंडाकृती आकारामध्ये मी याला लाटलेलं आहे. तुम्हाला गोलाकार लाटायचे असेल तर तसंही लाटून घेऊ शकता. वरून थोडी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ही नान ना खूप पातळ ठेवू नका, याचे काठ थोडे पातळ केले तर चालतील, पण मध्यभागी खूप पातळ ठेवू नका, कारण नान ना थोडी जाडच छान लागते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कलोंजी आणि थोडे चिली फ्लेक्स सुद्धा लावू शकता, दिसायला नान अजून सुंदर दिसेल. पॅनला थोडं तेल लावून घ्यायचं, यावर नान घालायची आहे. गॅस मीडियम टू लो फ्लेमवर ठेवायचा, वरून थोडं पाणी घालायचं आणि लगेच झाकून ठेवायचं आहे.
आता एक बाजू व्यवस्थित शिजल्या गेली की याला पलटवून घ्यायचं आणि दुसरी बाजूसुद्धा आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे. तर लहानपणी ना माझी आई अशी तेलपोळी बनवायची, चवीलाही खूप मस्त लागते, मस्त एक स्मोकी फ्लेवर या नानला येतो. आणि मटर पनीरसोबत तर विशेष करून ही नान खूप चविष्ट लागते, नक्की ट्राय करून बघा. इकडे कुकरसुद्धा शांत झालेला आहे आणि जीरा राईससुद्धा तयार झालेला आहे. जर तुम्हाला बासमती तांदूळ वापरायचा नसेल, पण अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखा जीरा राईस बनवायचा असेल ना, तर जो रेग्युलर तांदूळ असतो तो अगदी जुना असलेला वापरा. बासमती तांदूळ वापरण्याची गरज पडणार नाही. रेग्युलर तांदूळापासून सुद्धा अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखा जीरा राईस तुम्ही बनवू शकता. जे मटर पनीर बनवून तयार झालेलं आहे त्यावर चिरलेली कोथिंबीर घातल्याशिवाय भाजी पूर्ण होणार नाही. भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि इथे बघू शकता अगदी हॉटेल रेस्टॉरंट आणि धाब्यावरच्यापेक्षाही भारी मटर पनीर तयार झालेलं आहे. माझ्या या पद्धतीने एकदा मटर पनीर बनवून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण हे मटर पनीर जे आपण बनवलेलं आहे ना, हे घरच्या साहित्यात बनवलेलं आहे. बरेच जणांचा असा गैरसमज असतो की हॉटेल, रेस्टॉरंट किंवा धाब्यावर ज्या भाज्या बनवल्या जातात ना, त्या खूप महागड्या पडतात. घरी जर बनवायच्या म्हटलं तर भरपूर साहित्य विकत आणावं लागतं, वेळ खूप जातो. पण असं काहीच नाही. तुम्ही आता रेसिपी बघितलेलीच आहे, ही घरी करून बघा. हॉटेलच्या आणि घरच्या मटर पनीरची दोन्हीची चव चाखून बघा. तुम्ही स्वतःच मला कमेंट कराल की घरचं बनवलेलं मटर पनीर हॉटेल आणि धाब्यावरच्यापेक्षा जास्त चविष्ट बनलेलं होतं. नक्की नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका. जर आवडली असेल तर लाईक करून फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायलाही विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी, नवनवीन टिप्स सहित जर तुम्हाला शिकायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. त्याचबरोबर हा व्हिडिओ हिंदी भाषेमध्ये बघण्यासाठी gharoghari annapurna या हिंदी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटू येईल, तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.